महामार्ग सुरक्षा पथक Kavathe Mahankal यांच्या वतीने विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे मार्गदर्शन. सांगलीच्या Kavathe Mahankal येथील महामार्ग सुरक्षा पथकाच्या वतीने वाहतूक नियमाविषयी मिरज येथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस अंतर्गत वाहतूक पोलीस विभाग, शालेय शिक्षण विभाग व संबंधित संस्थांच्या सहकार्याने रस्ता सुरक्षितता नियमांच्या मार्गदर्शनासाठी विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्या अनुषंगाने डॉक्टर बापूजी साळुंके महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना महामार्गावर वाहतूक करीत असताना वाहतूक लेन नियम तसेच महामार्गावरील विविध वाहतुकीबाबतच्या नियमांचे मौखिक व चित्रफीतद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी या विभागाचे प्रभारी पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नावले, पोलीस उपनिरीक्षक सुनील शिरसाट, सहाय्यक पोलीस फौजदार अरुणकुमार पाटील तसेच या विभागाचे अभिजित वाघमारे, सुमित निर्मळे, निखिल जाधव, किशोर मेथे, शेखर पवार, प्राचार्य डॉक्टर अनिल पाटील तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, वाहतूक विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, Kavathe Mahankal.